मी गाताना गीत तुला लढीवाळा, हा कंठ दाटून आला. मी गाताना गीत तुला लढीवाळा, हा कंठ दाटून आला. मी दुःखाच्या बांधून पदरी गाठी, जपले तुझ ओटी पोटी. कधी डोळ्यांना काजर तुझ भरताना, गलबला जीव होताना. खोप्यात तिथे चिमणी रोज पिलांना सांगते गोष्ट निजताना. ते ऐकून गा मन हे फडफड होई, पाळणा म्हणे अंगाई. हे बघ, हे बघ, मी पुढे म्हणतो ना, मी पुढे म्हणतो ना, अजून एक राहिले ना बेटा. आयुष्याला नको काजळी काळी, ईश्वरा तूच सांभाळी. झुलता झोका जावो आकाशाला, धरतीचा टिळा बाळाला. मी गाताना गीत तुला लढीवाळा, हा कंठ दाटून आला. आहे की नाही बेटा?